मित्रांनो नमस्कार, मी सध्या आहे भंडारदरामध्ये आणि आपल्यासोबत एक शेतकरी आहेत. त्यांचं वय आता सध्या त्र्याहत्तर आहे. या भागामध्ये पाऊस जास्त पडत असल्यामुळे इथले बरेच शेतकरी भात शेतीच करतात. आता त्यांनी इथे जनावरं चारण्यासाठी आणलेले आहेत. तुम्ही हा संपूर्ण परिसर बघू शकता. इथे हा डोंगर आहे, तिथून धबधबे कोसळत आहेत. तर बाबांसोबत थोडी चर्चा करू. नमस्कार बाबा, आपलं गाव कोणतं आहे आणि शेती किती आहे आपल्याकडे?
नमस्कार. भंडारदरा. साडेसात एकर.
साडेसात एकर.
हा.
काय काय लावता त्याच्यामध्ये?
भात, नागली, गहू.
भात कोणता लावला आहे तुम्ही?
आम्ही तीन जातीचे भात लावलेत.
कोणते कोणते असतात ते?
इंद्रायणी, हा, सुंदर, पूनम.
इंद्रायणी, नागली पण लावलेली आहे.
हा.
आता तांदूळ जो होतो उत्पादित तांदूळ, तो कुठे विकता मग?
आम्ही राजूर.
काय भावाने देता तुम्ही, कसं देता
चाळीस रुपये किलो, जसं माल असला तसा.
किलो?
हा.
तर सगळ्यात चांगला तांदूळ कोणता असतो?
इंद्रायणी.
इंद्रायणी.
हो.
लागवड कधी करता त्याची तुम्ही?
आता चालू आहे.
तुमची मुलं वगैरे काय करतात?
एक पोरगा मिलिटरीत आहे आणि एक शेती कामं करते.
शेती परवडते का तुम्हाला? आता साडेसात एकर आहे, त्याच्यामध्ये तुम्ही ब- बरेच
नाही परवडत, पण मग करायची पाळी येते बुवा असं.
परवडत नाही.
परवडत नाही.
काय कारण त्याला काही हमी भाव वगैरे नाही का असं शासन?
हा, भाव नाही ना.
आपल्याकडे काळा भात पण मिळतो बघा, काळा भात.
का हा, काळा भात करतात ना.
बरं, त्याचं कसं, चला तिकडे जाऊ आपण जनावराकडे, आपले ते चालले जनावरं.
हा.
तर मित्रांनो बघा, बाबा त्र्याहत्तर वर्षाचे आहेत आणि अजूनही फिट आहेत. मुळात इथलं इथला जो निसर्ग आहे त्या निसर्गाला पूरक त्यांचं जीवन आहे.
हो.
बाबा, तुम्हाला काही डायबिटीस, काही बी पी वगैरे काही त्रास आहे का सध्या?
डीपी आहे मला.
बी पी आहे, बाकी काही बाकी त्रास नाही?
हा. नाही, दुसरा नाही काही त्रास. तर गोळ्यात
सकाळी किती वाजता उठता तुम्ही? सकाळी सक
साडे साडेसात पावणे सात, साडेसात पावणे सातला.
बरं, आणि दिवसभर शेतामध्ये मग?
शेतामध्ये.
बाकी आता पाऊस वगैरे कसा आहे तुमच्याकडे?
पाऊस आता सध्या कमी पडेल.
इतर दिवशी भरपूर पाऊस असतो.
भरपूर राहतो. मागं मागचे दोन महिने लय भरपूर पाऊस.
बाहेरचे बरेच पर्यटक इकडे येतात, खूप येतात.
येतात.
त्यांच्याकडून काय चुका घडताय बरं, तुम्हाला काय वाटतं?
त्यांच्याकडून काय त्या मजा करायला येतात, हजा मजा करतात, तलाव पाहतात, निघून जातात.
काही त्रास वगैरे नाही ना इथल्या लोकांना?
नाही, तसं नाही काही तसं नाही नाही.
काही त्रास वगैरे नाही, फक्त ते थोडी काळजी घेतली पाहिजे.
हा, काळजी.
इथले कुठले कुठले पॉईंट पाहण्यासारखे आहेत?
इथं अमृतेश्वर म्हणून आहे, रतनगड, परत कळसुबा शिखर आणि हा भंडारदरा.
रतनगड, बर. भंडारदरा आता धरण नाही समजा तिथे, बर.
हा. आणि इकडं खाली घोरपाड्या दी धबधबा म्हणून.
धबधबा आहे तो, रंधा फॉल पण एक.
हा. रंदा रंदापूर.
आता हे रस्ते पूर्वी असेच होते का आता नंतर झाले?
नाही, आता नंतर झाले, वाढले.
जरा लोक वाढले तुमच्याकडे, मग त्याचा काही फायदा झाला का? लोक आले तर बाहेरचे लोक येतात, तुम्हाला काही नाही.
त्या त्यांचा काय फायदे, आम्हाला काय फायदे?
ज्यांच्या रस्त्याच्या बाजूला जमीन होते त्यांना फायदा झाला समजा, हॉटेल वगैरे झाले, त्यांचे जरा चांगले दिवस आले सध्या.
हा आहे. हा हा. हो.
हा कुठला डोंगर आहे?
बरोबरचा डोंगर आहे शिखर.
वर जाता येतं का?
हा, जातच आहे ना, पण पाय पाय रस्ते, गाड्या बिड्या नाही जात.
हो. आता तुम्ही त्र्याहत्तर वर्षच झाले, बरोबर?
हा.
तुमचा जुना काळ आणि आताचा काळ काय बदल जाणवतोय बरं तुम्हाला?
लय फरक.
मुख्य बदल काय जाणवतोय? सुखी कोणते आताचे होते का त्यावेळचे सुखी लोक होते?
जर नाही, तेव्हा सुखी लोक होते.
बर.
आता म्हणजे कठीण झालं जरा, महागाई ह्या प्रकारची.
हम्म, हम्म.
पीक पाणी भरपूर, पाऊस पाऊस असल्यामुळं पीक पाणी भरपूर होत नाही.
हम्म.
आता इथं एवढा पाऊस पडला तर काही भात पेरेल सडून गेली.
पहिले एकदम माणुसकी राहायची, आता तुमच्याकडे कसं वातावरण आहे का अजून गावाकडे?
नाही माणुसकी होती. हा, आता माणुसकी आहे तसं नाही काही. कुणी आला गेला उपाशी तपाशी तांब्याभर पाणी का होईना पण त्याला मिळणार.
बरं बरं बरं
उपाशी तर माणूस झोपून आम्ही देणार नाही. म्हणजे आमचा पूर्वीचा काळापासून ही परंपरा आहे आजपर्यंत.
चालू आहे. बरं बरं. तर बघा मित्रांनो, बाबा आहेत त्र्याहत्तर वर्षाचे आणि अजूनही फिट आहेत आणि त्यांना निरोगी आयुष्य लाभो, दीर्घ आयुष्य लाभो हीच आपण प्रार्थना करू. कारण त्यांचा जो निसर्ग आहे, निसर्गाला पूरक ते जीवन जगतायत. आपण थोडीशी त्यांच्यासोबत चर्चा केली. बाबा पहिल्यांदाच बोललेले, आपली पण काही तयारी नव्हती. तर आपण असे ज्या ठिकाणी जातो तिथले काही विषय प्रसिद्ध करत असतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. धन्यवाद. ओके बाबा.
<laughs> बरोबर.